सेक्सटॉर्शन प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या मुख्य महिला आरोपीने जिल्हा कारागृहातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. कारागृहातील बाथरूमजवळ सदर 20 वर्षीय आरोपी महिलेने आपल्या ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. कारागृहातील अधिकाऱ्यांच्या ही बाब लक्षात येताच कारागृह अधिकाऱ्यांनी तात्काळ वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी केली असता सदर महिला मृत असल्याचं संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलंय. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. नंदुरबार येथील शिक्षकाशी ऑनलाईन मैत्री करून व त्याला धुळ्यात बोलावून त्याच्यासोबत आक्षेपार्ह व्हिडिओ काढण्यात आले होते. त्याद्वारे त्याला ब्लॅकमेल करीत 12 लाखांची खंडणी मागण्यात आली होती. या घटनेनंतर शिक्षकाने पोलिसात धाव घेतल्याने तरुणी व एका महिलेसह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करीत यातील मुख्य आरोपी महिलेला न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यामुळे सदर महिला जिल्हा कारागृहात असताना आरोपी महिलेने कारागृहातच ओढणीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली आहे. शवविच्छेदनानंतर सदर महिलेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देणार असल्याची देखील माहिती संबंधित कारागृह अधिकाऱ्यांनी दिली आहे.
मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशनमार्फत आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमागं बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
सर.
स्थानिक पोलीस स्टेशन आणि मृत महिला बंद्याचे नातेवाईकांना ती बॉडी हँडओव्हर करणार आहोत शवविच्छेदन झाल्यानंतर.
परंतु
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.